हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी ही भेंडी अशी बारीक कट करून घेतली आहे. पहिल्यांदा स्वच्छ धुवून पुसून त्याला कट करून घेतली आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा घेतला आहे आणि 4 ते 5 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तुमच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. गॅसवरची कढई गरम झाली आहे. आता ह्यात आपण ही भेंडी घालून घेऊ. प्रथम आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी बनवताना ती चिकट किंवा चिपचिपीत अशी होणार नाही. फक्त कमी साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही भेंडीची भाजी बनवायची आहे. खायला खूप छान लागते. आता ह्याला वरून 1 ते 2 चमचे असे तेल घालून घेऊ. आता भेंडी आपल्याला व्यवस्थित डाग पडूपर्यंत परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला भेंडी ही भाजून घ्यायची आहे. आता ही भाजलेली भेंडी आपण ताटीत काढून घेऊ पहिला आणि ह्याच कढईत आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता त्याची भाजी बनवून घेऊ. मी साधारण 4 ते 5 चमचे तेल घातलं आहे. तेल थोडं गरम झाले की त्यात आपल्याला कांदा मिरची घालून परतून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यात पाण्याचा वापर करायचा नाही म्हणून मी थोडं तेल घातलं आहे. फक्त तेलातच आपल्याला ही भेंडी व्यवस्थित अशी परतून पण घ्यायची आहे आणि शिजवून पण त्यातच घ्यायची, म्हणून मी थोडंसं जादा तेल घातलं. आता कांदा आपण व्यवस्थित भाजला की मग यात हळद घालून घेऊ. कांदा आपला भाजून झाला आहे. जास्त आपल्याला लाल असा कांदा करायचा नाही. या स्टेपलाच आपल्याला थोडं हळद घालून घ्यायची आहे. पूर्णपणे कांदा भाजला तर ती भाजी करपून जाईल, म्हणून आपण ह्या स्टेपलाच कांदा परतून घ्यायचा आहे. थोडी हळद घातली आहे आणि ही परतलेली भेंडी घालून घेऊ आपण.
आता ह्यात आपल्याला लगेच मीठ घालायचं नाही. मीठ घातलं की त्याला पाणी सुटेल आणि भेंडी आपली चिपचिपीत होऊन जाईल. आता ह्याला बारीक गॅसवर एक 5 मिनिटं असं वाफून घेऊ. 5 मिनिटं झाले आहेत. आपण आता भेंडी पाहू. हे पहा, व्यवस्थित अशी आपली ही भेंडी शिजली गेली आहे. आता ह्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणून मी मुळातच सांगितले होते की पहिल्यांदा मीठ घालायचं नाही, नाहीतर अशी फळफळीत भेंडी आपली झाली नसती. करायला खूप सोपी, साधी आणि खायला खूप छान लागते अशा प्रकारे केलेली भेंडी. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे ही भेंडी आपली दिसत आहे. जरासुद्धा चिकट झाली नाही किंवा चिपचिप झाली नाही आणि एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे ही बनवण्यासाठी. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.